नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. आत्तापर्यंत आपण संघर्षकन्या या कादंबरीचे सतरा भाग पाहिले. आज पाहूया कादंबरीचा भाग अठरावा. जे पण कोणी या चॅनलवर प्रथमतः आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील घंटेचं बटन प्रेस करून त्यावरील ऑल सिलेक्ट करा, म्हणजे संघर्षकन्या किंवा इतर प्रकारच्या कथांचे प्रसारण झाल्याबरोबर आपल्याला त्या कथांचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर प्राप्त होईल. सुरुवात करूया कादंबरीचा भाग अठरावा. सिद्धी कायमची देवाघरी गेली होती, तरी बिजलीच्या मनात एक अनुत्तरित प्रश्न ठेवूनच गेली होती. तिने आत्महत्या का केली असावी याचं उत्तर न मिळालेल्या प्रश्नावर बिजली विचार करत होती. तेजूला तिने अनेकदा विचारलं, पण तिच्याकडूनही काहीही माहिती मिळाली नव्हती. तेजू मात्र काही गोष्टी आपल्यापासून लपवते असं तिला वाटत होतं. आयुष्यात जो धडा रिकामं पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळा शिकवू शकत नाही, याचा प्रत्यय बिजलीला क्षणोक्षणी येत होता. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असते, आसवांनी जोडले जाते ते प्रेम असते, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असते आणि सुखदुःखाची देवाणघेवाण जेथे असते तेच मनापासून जुळलेले नाते असते. याच नात्यात ती श्याम, मनोहर आणि इतर जीवांच्या जिवलग मैत्रिणींना बघत होती. पंधरा दिवसांनंतर बिजलीला पोलीस स्टेशनवरून फोन आला. मॅडम, तुमच्या मुलीने आत्महत्या केली, त्याची चौकशी आम्ही सुरू केली आहे. तुम्हाला कोणाबद्दल काही शंका असेल तर, ती तुमच्याशी जाण्याअगोदर काही बोलली असेल तर याबद्दल आम्हाला तुम्ही नक्की कळवा. या प्रश्नानं बिजली थोडीशी थांबली. काहीच न बोलता ते जे बोलतील त्यावर हो किंवा नाही इतकीच ती उत्तरं देत होती. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन जा, असे पी एस आय साहेबांनी बिजलीला सांगितले. सिद्धीच्या मृत्यूचे नेमके कारण काय असावे ते शोधले पाहिजे असं तिला अनेकदा वाटायचं. कधीकधी आता तर ती सोडून आपल्याला गेली, ती परत कधी येणार नाही, मग उगी कुणाला दोष द्यायचा का? आपल्या नशिबात जे होतं ते झालं असा विचार करत ती असायची.
आपल्याला तरी पोलीस, कोर्ट कचेऱ्या करायला कुठे वेळ आहे हेही तिला वाटायचं. तरीही एकदा शाळेत जाऊन चौकशी करावी असा तिने निर्णय घेतला होता. एक दिवस वेळ काढून मनोहर, श्याम आणि रोशनीला घेऊन ती हॉस्टेलवर अचानक पोहोचली. मुख्याध्यापक व अधीक्षिका मॅडम यांनी अस्वस्थपणेच त्यांचं स्वागत केलं. मुख्याध्यापकांनी त्यांना आपल्या केबिनमध्ये घेऊन गेले. तेथे अधीक्षिका मॅडम, बिजली आणि मुख्याध्यापक यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा झाली. मुख्याध्यापकांनी मागच्या भेटीच्या वेळी आम्ही तुम्हाला कल्पना दिली होती याची आठवण बिजलीला करून दिली. ज्या दिवशी सिद्धीने आत्महत्या केली त्या दिवशीच ती तिचा शेवटचा पेपर होता. काही मुलं त्याच दिवशी दुपारनंतर घरी निघून गेली होती. तुम्हाला फोन केला तर तुम्ही बसने पाठवून द्या असं सांगितलं होतं. त्या दिवशी मोजकीच मुलं हॉस्टेलवर राहिल्यामुळं दिवसभर मस्ती करत होती. पेपर संपल्यामुळे उद्या हे सगळे जाणारच आहेत, त्यामुळे आम्ही फार त्यांना शिस्तीचा बडगा दाखवला नाही. दहावीचं वर्ष संपत आलं की मुलं आपण परत या शाळेकडे येणार नाहीत या भावनेने स्वच्छंदी वागतात, शिक्षकांना उलट बोलतात. हा आमचा अनुभव आहे. त्या दिवशी रात्री साडेबाराच्या दरम्यान एका मुलासोबत एक मुलगी बॅग घेऊन बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. अधीक्षिकेची नजर चुकवून ती गेटला गेली होती. सुरक्षा रक्षक गेटवर जागा असल्याचे पाहून ते दोघेही परत हॉस्टेलकडे आले होते. रात्रीच्या अंधारात नेमके कोण होते हे सुरक्षा रक्षकाला सांगता आले नाही. सकाळी हा प्रकार लक्षात आल्यावर त्यामध्ये सिद्धी असावी असं मला वाटतंय, पण नक्की तसंही आम्हाला म्हणता येणार नाही. कदाचित ती असेल तर भीतीपोटी तिने हा निर्णय घेतला असावा असा अंदाज आम्हाला वाटतोय. इतर मुलींकडे चौकशी केली तर या विषयावर कुणीही काही बोलत नाही. असो, प्रारब्ध कोणी बदलू शकत नाही. दुःख आहेच, पण ते वाटून घेता येत नाही. आपला भोग समजून तुम्ही आता ते दुःख विसरलं पाहिजे. ही बिजली फक्त ऐकत होती. मुख्याध्यापक बोलले, ताई, आता घटना होऊन गेली आहे. फार वाढवत गेलं तर आमच्या संकुलाची बदनामी होईल. तेव्हा तुम्ही या विषयावर थांबलं पाहिजे. या गोष्टीत उगी सगळ्यांनाच मनस्ताप वाढणार आहे. यावर मनोहर पण बिजलीला म्हणाला, सर म्हणतात ते बरोबरच आहे. बिजलीला त्याने समजावून सांगितले. बिजलीने बराच वेळ विचार करून त्यावर काहीही न बोलता ती बाहेर आली. सगळे बाहेर झाडाखाली बसले. सगळ्यांनी पुन्हा सविस्तर चर्चा केली आणि पोलीस स्टेशनला जाऊन जबाब नोंदवून आपण विषय संपवावा असा सगळ्यांचा निर्णय झाला.
परत येताना पोलीस स्टेशनला जाऊन पी एस आय साहेबांना आमची काहीही तक्रार नाही, कुणावरही संशय नाही असा जबाब नोंदवून पुण्याच्या दिशेने त्यांनी प्रयाण केले. रात्री खूप उशिरा ते घरी पोहोचले. मानसिकता बिघडत चाललेली असताना कार्यक्रमही वाढत चालले होते. बिजली आणि तेजू दोघीच आता एकमेकींना आधार होत्या. तेजूला आता कुठेही बाहेर शाळेत न पाठवता इथेच घरी ठेवायचे असा निर्णय बिजलीने घेतला होता. बायकोच्या आजारपणामुळं मनोहरसुद्धा चिंता करायचा. एक मुलगी आणि जावई घरी आणून ते तिची काळजी घेत होते. मनोहरसुद्धा शो जास्त असल्याने सगळं करत करत बायकोची काळजी घेत होता. त्याची चिडचिड दिवसेंदिवस वाढत चालली होती. बिजलीला दुःखात मात्र त्याने खूप आधार दिला होता. नेहमीप्रमाणे ऑर्केस्ट्राचा सीझन उन्हाळा असल्याने भरगच्च चालू झाला होता. बिजली आता स्वतःला त्यात रमवून घेत होती. त्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. तेजूला ती शोच्या वेळीसुद्धा एकटी सोडत नसायची, बरोबर घेऊन जात असायची. विदर्भातल्या ऑर्केस्ट्रातील मुलींशी तिची ओळख झाली होती. त्यांच्यासोबत तिला ती ठेवत होती आणि तेजूलाही तेथे करमून जात असायचं. बिजलीच्या आठवणीतून सिद्धी जात नसायची. कधीकधी खूप तीव्र आठवण येऊन काळीज चिरून जात असे. सिद्धीच्या आठवणीने काळजात खोलवर वेदना तिला अनेकदा होत होत्या. बाकी कलाकार मुली स्टुडिओकडे राहत असायच्या. तेजूसुद्धा बऱ्याचदा त्यांच्याकडेच राहायची. एक दिवस निवांत असल्यामुळे बिजली विचार करत बसली होती. अवीवर आपलं इतकं प्रेम केलं तरी तो आपल्याला सोडून गेलाय. सिद्धीलासुद्धा कधी ओरडले नाही. अनेकदा मैत्रीण म्हणून समजावलं. तिनेही काळजाला टोचणारी भळभळती जखम दिली आहे. आता तेजू आहे, तिचं पुढं काय होईल देव जाणे. आपल्या भविष्यात देवानं काय लिहून ठेवलं आहे याचा विचार बराच वेळ एकटीच ती करत होती. जगण्याचा अगदी कंटाळा आलाय असं मनोमन तिला वाटत असे. अनेकदा ती अचानक तणावात यायची. स्वतःला सावरून सगळं विसरण्याचा प्रयत्न करायची. परत त्याच विचारात यायची. मनातल्या मनात कुढायची. नातेवाईक, माहेरकडील लोक इतका आघात झालाय तरी मला अजूनही समजूत का घेत नसतील? इतकाही राग इतके दिवस कुणी मनात धरावा का? मी अनेकदा जवळ गेले, पण त्यांनी सतत दूर लोटलं. आणि अचानक ती ताडकन उठली. मला आता या जगात राहायचं नाही, बस.
तिने एक साडी घेतली. फॅनच्या वरील हुकावर ती टाकून पक्की बांधली आणि स्टूलवर उभी राहणार तोच बाहेरून घराची बेल वाजली आणि जोराचा आवाज आला, मम्मी मम्मी. तेजूने बाहेरून आवाज दिला होता. त्या आवाजानं बिजली क्षणात भानावर आली. ती स्टूलवरून पटकन खाली उतरली. पंख्याला अडकवलेल्या साडीची गाठ सोडून साडी खाली घेतली. तेजूला आले असं म्हणत असताना काहीही घडले नाही असा आविर्भाव करत दरवाजा उघडायला गेली. तेजूबरोबर ऑर्केस्ट्रातील दोन मुलीही आल्या होत्या. चेहऱ्यावर खोटं हसू दाखवत या ना या असं त्यांना म्हणत तिने चेहऱ्यावर खोटं हास्य दाखवलं, स्वागत केलं. हृदयात प्रचंड दुःख भरलेले होते, तरी समाजात जगताना आपलं दुःख आपल्याजवळ ठेवत आपण खूप आनंदी आहोत असे दाखवावे लागते. अशी सामाजिक खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी अनेक जणांच्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला असतो. मृत झालेली स्वप्ने जिवंत असल्याचा भास दाखवत समाजात जगावे लागते. याच पद्धतीने बिजलीचे जीवनातील मार्गक्रमण चालू होते. आईबापावर प्रेम करणारी सुज्ञ अपत्य लाभणं ही त्यांच्याकरता फार मोठी उपलब्धी मानली जाते. संपत्ती असली नसली त्यानं काही फरक पडत नाही. अपत्य नीट असेल तर पालकांच्या दृष्टीने ती आपत्तीच असते. समाजात जगताना लोकांना आपण ओळखतो, पण त्याहीपेक्षा लोक आपल्याला समजून घेत घेता यायला हवेत. लोकांनी समजून घेतलं तर सगळं आपलंच होईल. ऑर्केस्ट्रातील मुली आणि बिजलीचे भावनिक संबंध जुळून आले होते. माणसाच्या आयुष्यात समस्या येतात, कारण प्रत्येकाला नशिबापेक्षा जास्त हवं असतं आणि वेळेच्या आधी हवं असतं. पण बिजली संघर्ष करून हळूहळू एक एक पाऊल टाकत पुढे जात होती. मेहनतीने आणि स सचोटीने वागण्याचे महत्त्व तिने ओळखले होते. बिजलीचे सगळीकडेच कौतुक होत होते. मान सन्मान वाढत होता. त्याहीपेक्षा तिला प्रोत्साहन देत तिच्यातील नकारात्मक ऊर्जा बाजूला काढण्यात एक दीपस्तंभ ठरलेला मनोहर तिच्याबरोबर मार्गदर्शक म्हणून होता. आयुष्यात रक्ताची नाही पण हक्काची माणसं बिजलीने आपल्या लाघवी वागण्याने जोडलेली होती. रक्ताच्या नात्यातील उणीव प्रेमाची नाती भरून काढतात हा अनुभव तिला सिद्धीच्या मृत्यूच्या प्रसंगानंतर आलेला होता. विदर्भातील पूनम आणि चंचल बऱ्याच वर्षापासून बिजलीच्या ऑर्केस्ट्रात काम करत असल्याने त्यांचे भावनिक बंध जुळलेले होते. सिद्धी गेल्यापासून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या बिजलीच्या घरी येत असायच्या.
तेजू त्यांची चांगली मैत्रीण झाली होती. बिजलीताईचा एकटेपणा थोडा कमी होऊन त्यांनी दुःख विसरावे हा प्रामाणिक हेतू त्यांचा होता. चंचल, बिजली आणि पूनम यांच्या गप्पा सुरू होत्या. मी आपल्या सर्वांना चहा टाकते म्हणत तेजू आत गेली. आपला शो आणखी चांगला कसा होईल यावर त्यांच्या गप्पा चालू होत्या. ऐनवेळी मोक्याच्या वेळी तेजू आणि या दोघी घरी आल्या म्हणून मी आज जिवंत आहे याचा मनातल्या मनात बिजली विचार करत बिजली स्वतःला दोष देत होती. यापुढे कितीही संकटं आली, संघर्ष आला तरी हाराकिरी न पत्करता सामोरे जाण्याचा आणि त्यावर मात करण्याचा विचार ती करत होती. इथून पुढे टोकाचा निर्णय घ्यायचा नाही असे बिजलीचे एक मन दुसऱ्या मनाला समजावत होते. बऱ्याचशा गप्पा झाल्यानंतर चंचलने बिजलीला सांगितले, आपल्या स्टुडिओत स्वयंपाकासाठी कोकणातील मावशी आहेत, त्यांचे कोणीतरी नातेवाईक आले होते. ते मावशीला आम्ही घरी घेऊन जाणार आहोत असे सांगत होते. आपल्याला स्वयंपाकासाठी कोणीतरी बघावे लागेल. यावर बिजलीने तुमच्या गावाकडील कोणी गरजवंत महिला असेल तर बोलावून घ्या किंवा कामवाली मिळेपर्यंत तुम्ही दोघी आणि तेजू सगळ्या कलाकारांसाठी स्वयंपाक बनवा, करू आपण काहीतरी, असे बिजलीने त्यांना सांगितले. बराच वेळ गप्पा छप्पा मारून त्या निघून गेल्या. त्या रात्री रात्रभर बिजली तेजूला चिटकून कुशीत घेऊन झोपली होती. मनातले विचार जात नव्हते, तरीही आता पुन्हा असं काही करायचं नाही या विचारातच ती अंथरुणावर तळमळत या कुशीवरून त्या कुशीवर पडलेली होती. पण झोप मात्र लागत नव्हती. पडल्या पडल्या छतावरील पंख्याकडे तिची नजर वारंवार भिरभिरत होती. काळ आला होता, पण वेळ आली नव्हती आणि म्हणूनच ती आज जिवंत होती. क्रमशः. Thank you so much मित्रांनो. कसा वाटला आजचा भाग? आता मात्र आपल्याला तीन गोष्टी करायच्यात. एक म्हणजे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचे आणि शेजारील घंटेचं बटन प्रेस करून ऑल सिलेक्ट करायचे. तसं केल्याने आपल्याला संघर्षकन्याच्या पुढील भागांची तसेच इतरही दर्जेदार कथांची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर आपल्याला प्राप्त होईल. दुसरे, ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं, सादरीकरण कसं वाटलं याबद्दल आपला प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की नोंदवायचा. त्यामुळे ही चॅनल दर्जेदार बनवण्यास आपली मदत होईल. आणि तीन, ही कथा आपले मित्र, आप्तइष्ट यांना नक्की शेअर करा, कारण या कथेतील विचार आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये येणारा विचार हा जर जुळला तर त्यामधून कोणती ना कोणती प्रेरणा प्रत्येकाला मिळणार आहे.
आणि कथेचा आनंदसुद्धा द्विगुणित होणार आहे. आत्तापर्यंत जे प्रेम आपण या चॅनलला दिलं त्याबद्दल आपले मनापासून आभार. तसेच प्रेम आणि तुमची साथ पुढेही मिळत राहील हीच मनापासून प्रार्थना. तोपर्यंत थांबूया. Stay healthy, stay happy, stay tuned. Bye.